नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रार्थना, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत तिचे नाव आहे fish masala. कांदा खोबऱ्याचे वाटण वापरून आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी हलवा माशाचे पीस नीट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण वाटणाची तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेले आहे. याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून परतून घ्यायचा आहे. मऊसर असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे ट्रान्सपरंट कलर झाला की ह्याच्यामध्ये सुके खोबरे घालायचे आहे, तेही आपल्याला नीट परतून घ्यायचे आहे. छान खमंग असे हे मिश्रण आपण इथे परतून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण थंड झाल्यावर त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे, थोडेसे पाणी घालायचे आहे आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले वाटण तयार झालेले आहे. कढई गरम झाल्यावरती आपण इथे घालणार आहोत एक मोठा चमचा तेल, फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे. जिरे तडतडू लागले की आपण इथे जे वाटण तयार केले होते ते घालणार आहोत आणि आपल्याला इथे हे वाटण नीट परतून घ्यायचे आहे. छान असे वाटण आपले परतून झाले की ह्याला तेल सुटायला लागते. त्यावरूनच आपल्याला कळते की आपले वाटण नीट परतले गेलेले आहे. वाटण नीट परतून झाले की आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक मोठा चमचा काश्मीरी चिली पावडर, एक चमचा तिखट मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. आता हे मसाले आपल्याला नीट इथे परतून घ्यायचे आहेत. ते नीट एकजीव झाले पाहिजेत याची आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. आता आपण इथे माशांच्या तुकड्या घालून घेणार आहोत. या मसाल्यांमध्ये आपल्याला ह्या तुकड्या नीट परतून घ्यायच्या आहे. अगदी हळूवार हाताने आपल्याला इथे परतून घ्यायचे आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण होते त्यात एक ग्लास पाणी घालून तेच पाणी इथे वापरले आहे. तुमच्याकडे ते अवेलेबल नसल्यास तुम्ही साधे पाणीही वापरू शकता. अगदी हळूवार हातांनी आपल्याला इथे हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या ज्या माशाच्या तुकड्या आहेत त्या तुटू नयेत याची आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दहा ते बारा कोकम घातले आहेत.
आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. किमान दहा ते बारा मिनिटांसाठी आपल्याला इथे या माशांच्या तुकड्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्हीची थिकनेस दाट किंवा पातळ ठेवू शकता. जर तुम्हाला भातासोबत ही ग्रेव्ही खायची असेल तर थोडीशी पातळच ठेवावी आणि फक्त चपातीसोबत खाणार असाल तर दाट ठेवली तरी चालेल. हे पहा, आपला fish masala इथे रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. माझे व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.